प्रत्येकाच्या जीवनात शाळा ही अविभाज्य अंग आहे, कारण शाळा ही जीवनाला दिशा देते. म्हणून आज आपण चर्चा करणार आहोत काही विद्यार्थ्यांशी, मला शाळा का आवडते. Education Radio जिथे चर्चा होते फक्त शिक्षणाची. तर चला, Education Radio आज विद्यार्थ्यांच्या मनातील भावनांना जाणून घेत आहेत. तर चला ऐकूया त्यांच्या सुंदरशा शब्दातून त्यांच्या मनातील विचार. शाळा कशी असावी किंवा माझी शाळा कशी आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी जागृती दंदेरा. मला शाळा का आवडते सांगू का सर?
अरे वा, अवश्य सांग.
कारण आमची शाळा स्वच्छ आहे.
अरे वा,
आमच्या शाळेत वाचणे, नाचणे, खेळणे, धावणे, बोलणे शिकवले जाते.
छान आहे तुझी शाळा तर, सगळ्या गोष्टी होतात. हा,
आमचे शा शिक्षण पण आम्हाला खूप चांगल्या प्रेमाने शिकवतात.
अरे वा, तू तर भाग्यवान आहेस.
एक गाणं गाऊ का सर?
अवश्य का बेटा.
वाचा तुम्ही वाचा वाचा शिका रे, शिकू शिकू पुढे तुम्ही जावा रे, आ शिकू शिकू पुढे तुम्ही जावा रे.
अरे वा, तू पण शिकू शिकू खूप पुढे जाशील. हा, समजलीस ना?
हो सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी हरिचंद मुंबडी. मला माझी शाळा खूप आवडते.
अरे वा, खूप आवडते.
हो सर, मला इंग्लिश बोलणे, वाचणे शिकवतात.
अच्छा,
सर, आमच्या शाळेत शेख सर कथा गोष्टी दर शुक्रवारी सांगतात.
दर शुक्रवारी कथा सांगतात आणि कथा ऐकायला मजा वाटते ना?
हो. हो सर, बहुत मजा वाटतात. सर, आम्ही शाळेत जीवन जगणे शिकतो.
हो, खरी शाळा तीच जे बालकांना जीवन देते, बरोबर ना?
हो सर.
आणि छान शिकायचं आणि आपल्या जीवनाला सुंदर करायचं.
करतो सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी श्रावणी गुंजे. सर, आमच्या शाळेत आमचे छोटे छोटे व्हिडिओ बनवतात आणि आम्हाला टी व्हीवर दाखवतात.
अरे वा, अरे वा, छान.
आम्हाला मस्त आनंद वाटते.
अरे मला पण बघायची श्रावणी तुझे व्हिडिओ.
आमची मराठी चांगला होण्यासाठी आम्हाला रोज शाळेत म्हणी सांगतात.
म्हणी? अरे मग सांग बरं, तुला म्हणी येते का?
हो ना सर, सांगते. नाचता येईना अंगण वाकडे, देगा हरी पलंगवरी, इकडे आड तिकडे विहीर, फुकट का चंदन गीस मेरा नंदन, गीस मेरा नंदन, नाक मुरडणे.
<laughs> अरे वा, हम्म, अरे बापरे, <laughs> फुकट का चंदन, हम्म, अरे नाक मुरडणे. मग तू शाळेला बघून, अभ्यासाला बघून नाक मुरडते का?
नाही सर, सर्वात सुंदर माझी शाळा आहे, झेडपी स्कूल आसरअल्ली.
वा वा, व्हेरी गुड. अशा सुंदर शाळेत तर मला पण शिकायला आवडेल.
आज एज्युकेशन रेडिओवरती ज्या विद्यार्थ्यांनी विचार मांडलेले आहेत हे सर्व विद्यार्थी आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा आसरअली, तालुका सिरोंचा येथील, जिल्हा गडचिरोली. आपल्याही विद्यार्थ्यांना जर आपले विचार मांडायचे असेल एज्युकेशन रेडिओवरती तर हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या विचारांना एज्युकेशन रेडिओवर अवश्य पाठवा. Education Radio, जिथे चर्चा होते फक्त शिक्षणाची. भेटूया पुढच्या भागात.